आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जत शहरात बेकायदेशीर गौण खनिज उत्खननाचा पर्दाफाश. उपनगराध्यक्ष विक्रम ताड यांची उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार, चौकशी व कारवाईची मागणी. सैनिकनगर परिसरात माती, दगड, मुरुम, वाळूची सर्रास चोरी, भाजप नेते व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. जत शहर व परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर गौण खनिज उत्खननाबाबत गंभीर बाब समोर आली असून जत नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष तथा नियोजन व विकास समितीचे सभापती श्री विक्रम शिवाजी ताड यांनी याबाबत उपविभागीय अधिकारी जत यांच्याकडे अधिकृत लेखी तक्रार दाखल केली आहे. श्री ताड यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की गेल्या अनेक दिवसांपासून जत शहर हद्दीत मोठ्या प्रमाणावर माती, दगड, मुरुम व वाळू यांचे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. शासनाने गौण खनिज संपत्तीच्या उत्खननासाठी ठरवून दिलेले नियम व अटी धाब्यावर बसवून रॉयल्टी न भरता हजारो ब्रास गौण खनिजांची चोरी होत असून यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक सहामधील शेगाव रोडवरील सैनिक नगर परिसरात नियमबाह्य पद्धतीने भराव व उत्खननाचे काम सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून प्राप्त झाली आहेत. या ठिकाणी बेकायदेशीर उत्खनन करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप श्री ताड यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित ठिकाणाची तातडीने सखोल चौकशी करून दोषींवर दंडात्मक तसेच फौजदारी कारवाई करण्यात यावी, तसेच शासनाचे झालेले नुकसान भरून घेण्यात यावे अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. या निवेदनाची प्रत माहितीस्तव जिल्हा खनिकर्म अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांनाही पाठवण्यात आली आहे. यावेळी भाजपचे युवा नेते किरण मामा शिंदे, भाजप नेते अविनाश सोनोले, अनिल पारसे, पिंटू स्वामी आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनीच बेकायदेशीर गौण खनिज उत्खननावर कठोर कारवाईची मागणी करत प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जत शहराच्या विकासाच्या नावाखाली होणाऱ्या बेकायदेशीर उत्खननामुळे पर्यावरण, रस्ते व नागरी सुविधांवर गंभीर परिणाम होत असून याला आळा घालण्यासाठी लोकप्रतिनिधी पुढे सरसावल्याने प्रशासन काय भूमिका घेते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.